ऊर्जा मंत्र्यांच्या दौऱ्याबाबत नाराजी व्यक्त करणाऱ्या भाजप पदाधिकाऱ्यांची ती व्यक्तिगत विधाने आहेत. ऊर्जा मंत्र्यांनी आम्हा कार्यकर्त्यांना दिलेल्या वेळामध्ये आम्ही समाधानी आहोत असं आंबेगाव तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर करण्यात आलंय. मात्र या सर्व प्रकारामुळे आंबेगाव तालुक्यामधील गटबाजी समोर आली आहे.
आंबेगाव तालुक्यामध्ये ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा दौरा झाला. या दौऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाराज आहेत असं वक्तव्य भारतीय जनता पार्टीचे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य भामदास काळे यांनी केलं होतं. तालुका अध्यक्ष म्हणून आपलं काय सांगणं असेल किंवा नक्की हा जो प्रकार आहे हा नक्की काय आहे यावर काय सांगाल?
नाराजी किंवा नाराजी व्यक्त करण्याचा जो अधिकार आहे तो लोकशाहीत प्रत्येकाला दिलेला आहे. ते त्यांचं वैयक्तिक मत असेल. कारण 21 तारखेला बावनकुळे साहेबांचा दौरा आंबेगाव तालुक्यामध्ये शासकीय म्हणून ज्यावेळेला नियोजित झाला त्याची पूर्वनियोजित आम्ही आंबेगाव तालुका जनसंपर्क कार्यालयामध्ये मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये दौऱ्याचं नियोजन सुद्धा आम्ही ठरवलं. त्यानंतर जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय विजयराव पवार, मारुती भवारी आणि मी स्वतः पुणे या ठिकाणी विमानतळावर त्यांना घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्यांच्यानंतर आम्ही त्यांच्याशी खाजगी स्वरूपात चर्चा केली. पक्षात संघटना संदर्भात सुद्धा त्यांनी आमच्याशी एक 15-20 मिनिटं वेळ दिला आणि संघटना वाढीला त्यांनी अप्रत्यक्ष आम्हाला त्या ठिकाणी जास्त महत्त्व दिलं. त्यानंतर उद्याचा दौरा आपण असा असा करणार आहोत साहेब, असं नियोजन आम्ही त्यांना स्वतः दिलं. त्यानंतर सकाळी आम्ही या दौऱ्याला ज्यावेळेला सुरुवात झाली त्यावेळेला शासकीय कार्यक्रम असल्यामुळं त्या ठिकाणी तालुका प्रतिनिधी वळसे पाटील साहेब असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, त्या ठिकाणी सर्व एकत्र आले. चांगला सुंदर कार्यक्रम आम्ही 132 किलोच्या सबस्टेशनच्या उद्घाटनाच्या निमित्तानं संपन्न झाला. त्यानंतर सभेच्या ठिकाणी जाऊन सर्व कार्यकर्त्यांनी, लोकप्रतिनिधींनी आपले आपले मनोगत व्यक्त केलं. महाराष्ट्रातली ही पहिल्याच घटना असेल का मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये तालुक्यातून सर्वसामान्य माणूस विजेच्या संदर्भामध्ये जी तक्रार असेल ती घेऊन संबंधित अधिकाऱ्यांकडे जातो, परंतु या तालुक्यातली ही पहिलीच घटना आहे का मंत्री आपल्या दारी हा उपक्रम आदरणीय बावनकुळे साहेबांनी तालुक्यात राबवला.
मात्र या कार्यक्रमामध्ये कार्यकर्ते नाराज होते असं सांगण्यात आले. काही तुमच्याच पदाधिकाऱ्याकडून काही असं सांगण्यात आले. ते नक्की पदाधिकारी आपले पदाधिकारी आहेत का आणि त्यांनी केलेले वक्तव्य हे आपल्या पक्षाला होते का, साधेसे होतंय का?
मुळात असं आहे, पक्ष हा संघटनेचा चालतो, संघटना ही पदाधिकाऱ्यांवर चालते. मुळात तालुका अध्यक्ष हा संघटनेचा तालुका मेन असतो. याच्याशी संपर्क साधून पहिले बावनकुळे साहेब ज्या वेळेला सबस्टेशनवर पोहोचले त्यावेळेस प्रथम त्यांनी मला विचारलं, अध्यक्ष साहेब आपले सर्व पदाधिकारी आहेत का? तर काही कार्यकर्ते पदाधिकारी त्यावेळेला त्या ठिकाणी नव्हते आणि म्हणून त्यांचं ते अप्रत्यक्ष मत त्यांना विचारलं सर, किंवा मंत्री हे राज्याचे आहेत, लोक जनतेचे आहेत, पुन्हा एका कार्यकर्त्याचे किंवा आता पक्षाचे नाहीत, हा म्हणून न जाणो त्याला विचारलं नसेल, त्याचं वैयक्तिक मत किंवा त्यांनी आपला स्वतःचा राग थोड्याफार प्रमाणात तो व्यक्त केला असेल तर आपण सुद्धा ती गोष्ट समजून घेऊ शकतो. परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कार्यकर्त्यांनी भावना आपल्या मीडियावर समोर जाऊन मोकळ्या करू नये हे माझं मत आहे. परंतु ज्या वेळेला कार्यक्रमाचा दौरा नियोजित होता त्यावेळेला अध्यक्ष महोदय कुठे आपले सर्व पदाधिकारी आम्हाला विश्वास घेतल्याच्या नंतर मग सर्व कार्यक्रम राबवत असताना त्यांनी घोडेगाव या ठिकाणी निवासस्थानी सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांना 15 मिनिटं वेळ दिला आणि अंतिम चरणमध्ये आम्हाला बोलून घेतलं. काय सर्वसामान्यांच्या तक्रारी असतील, सर्वसामान्य शेतकऱ्याला, वीज ग्राहकाला जी जी समस्या असेल ती सोडवण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे अशी सक्त सूचना आम्हाला त्या ठिकाणी केली. आणि ते प्रमुख कार्यकर्ते जास्त पक्षात सक्रिय नसतात, फक्त मंत्री महोदय आल्याच्या नंतर त्यांना मंत्री महोदयांनी न जाणून ओळखलं नसेल किंवा त्यांनी आपली ओळख दिली नसेल. मी प्रत्येक कार्यकर्त्याची पदाधिकाऱ्याची मंत्री महोदयांसमोर ओळख करून दिली, त्यावेळेला ते कार्यकर्ते त्या ठिकाणी नव्हते, म्हणून कोणाचा अप्रत्यक्ष राग होता तो त्यांनी व्यक्त केला.
घोडेगावचे जे कार्यकर्ते आहेत आणि घोडेगावच्या त्या ठिकाणी काम पाहत असलेले भवनदास काळे यांची पक्ष कुठेतरी नाराज आहेत का ते?
आता पक्षात नाराज होण्याचं काय कारण आहे? त्यांना पक्षाचं जिल्हा नियोजनचं सदस्यपद दिलेलं आहे, मुळात त्यांनी पक्षाला वेळ द्यावा, पक्षवाढीसाठी प्रयत्न करावेत. फक्त मंत्री आल्याच्या नंतर पुढे पुढे येऊन फिरण्यापेक्षा लोकांमध्ये गेलं पाहिजे, काम केलं पाहिजे, पक्ष संघटना वाढवली पाहिजे. भारतीय जनता पक्षाचं जनसंपर्क कार्यालय मंचर या ठिकाणी आहे, ते अद्याप कार्यालयात निरोप देऊन सुद्धा येत नाही. मग त्यांच्या मनामध्ये काय राग असेल त्यांनी तो व्यक्त केला असेल, त्यांचं वैयक्तिक मत असेल, त्याच्याशी
तालुक्यामध्ये कुठंतरी कार्यकर्त्यांची नेत्यांची दुफळी निर्माण झाल्यासारखी दिसते या ठिकाणी, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अजिबात नाही. सर्व ठिकाणी सर्व पदाधिकारी मिटिंगला आयोजित केले तर सर्व एक ठिकाणी उपस्थित होतात. फक्त एक कार्यकर्ता तो जिल्हा नियोजन सदस्य तो अद्याप भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये येत नाही, त्याच्यामुळं त्याला काय वेगळं वाटत असेल, आम्ही त्याच्या कार्याला शुभेच्छा दिली आहेत, त्यांनी त्याचं मत व्यक्त केलेलं आहे, त्याला विचारलं नसेल मंत्री महोदयांनी, त्याच्याबद्दल त्याला वाटत असेल, त्यामुळे त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या असतील, त्याच्याबद्दल आमचं काय मत नाही.
त्याच पद्धतीने ऊर्जा मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये शिवसेनाही नाराज असल्याबाबत शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष असले रवींद्र करंजखिले यांनी सांगितलेले आहे. त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जरी शिवसेना आणि भाजप कुठेही एकत्र नसले तरी आंबेगाव तालुक्यामध्ये जे काही राजकारण चालतं हे शिवसेना आणि भाजप हे एकत्र येऊन करतं. याबाबत आम्हाला थोडासा खुलासा द्या.
आता ते त्यांनी ज्या वेळेला आपले विचार व्यक्त केले तुमच्या समोर, त्यावेळी त्यांनी ज्या वेळेला बावनकुळे साहेब सबस्टेशनवर आले त्यावेळेला त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या घोषणा त्यांनी दिल्या, शिवसेना पक्षाच्या घोषणा त्यांनी दिल्या. त्यांना राष्ट्रवादीबद्दल त्यांच्या मनातलं काय वेगळं होतं, त्यांनी ते दुःख व्यक्त केलं, तो राग व्यक्त केला. आमच्याशी ते आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. मुळात ते ज्यावेळेला तिथं आले त्यावेळेला तालुका लोकप्रतिनिधी आदरणीय वळसे पाटील साहेब त्यांच्या समेत होते. तो त्यांचा पक्षांतर्गतचा वाद त्यांनी बोलून दाखवला. भाजपचं त्याच्याशी काय घेणं देणं आहे? भाजप आता सध्या तरी आम्ही जरी विचारांनी सरकारमध्ये एक असेल, तालुक्यात एक आहोत, ते त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. त्यांनी राष्ट्रवादीबद्दलची नाराजी अशा प्रकारे व्यक्त करू नये असं मला वाटतं.
नाही, परंतु त्यांनी असाही उल्लेख केला होता की आंबेगाव तालुक्यामध्ये राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र लढते, मग येत्या काळामध्ये आपण वरिष्ठांना न विचारता निवडणुका एकत्र लढवणार आहात का, किंवा एकत्र लढते याचा अर्थ काय नाही?
मुळात पक्ष हा संघटनेवर चालतो. संघटनेचे नेते आदरणीय पालकमंत्री बापट साहेब, जिल्हाध्यक्ष आमदार बाळा भेगडे हे जसे सूचना देतील त्या सूचनेचं पालन करणं आमचं कर्तव्य आहे. मी तालुका अध्यक्ष या नात्याने सर्वांना विश्वासात घेऊन, सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन वरून जो आदेश येईल पालकमंत्र्यांकडून किंवा आमच्या जिल्हाध्यक्षांकडून त्या पद्धतीने निवडणूक लढवली जाईल. दोन्ही पक्षाचा विचार झाल्याच्या नंतर आम्ही एकत्र निवडणूक लढू. जो आदेश येईल तो आमच्यासाठी ते साध्य आहे असं मला वाटतं.
जे सर्व पदाधिकारी असतील यांचा सत्कार त्यांनी स्वीकारला व त्यानंतर त्यांनी जो आमचा कार्यकर्ता 15 वर्ष झाले संघटनेचं एकनिष्ठ काम करतोय त्या सोमनाथ पल्ले यांच्या दुकानाचं मंत्री महोदयांनी उद्घाटन केलं आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामधले पहिलेच मंत्री असे होते की त्यांनी जनता दरबार घेतला आणि त्या जनता दरबारमध्ये अनेकांच्या अडीअडचणी या जाणून घेतल्या आणि अधिकाऱ्यांना त्यांनी व्यवस्थितरित्या काम करण्याची त्यांना त्यांनी सूचना दिल्या. त्यानंतर त्यांनी गेस्ट हाऊस भीमाशंकरला गेल्यानंतर त्यापूर्वी गेस्ट हाऊसला डिंभ्या ठिकाणी येऊन आमच्या तालुका अध्यक्षांना सोबत घेऊन त्यांनी सर्व कार्यकर्त्यांसाठी त्यांनी 15-20 मिनिटाची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सर्व कार्यकर्त्यांची विचारपूस केली, सर्व कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी त्यांनी जाणून घेतल्या आणि त्यानंतर त्यांनी काही कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी पण त्यांनी सोडवल्या आणि त्यानंतर भीमाशंकरच्या देवाचं दर्शन घेऊन त्यांनी जी भैरवनाथ पतसंस्था आहे त्या भैरवनाथ पतसंस्थेचं कर्ज वाटप केलं आणि ते कर्ज वाटप झाल्यानंतर ते पुन्हा त्यांच्या मार्गे त्यांच्या पुढच्या दौऱ्यासाठी ते गेले. आता ज्यांनी तुम्हाला अशी बाईट दिली आहे, ज्यांनी तुम्हाला सांगितलं आहे की कार्यकर्ते नाराज आहे, तर वास्तविक पाहायला गेलं तर कोणतेही कार्यकर्ते नाराज नाही आहे. कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा, एक चेतना आणि एक काम करण्याची ताकद कार्यकर्त्यांमध्ये आलेली आहे. कारण मंत्री महोदय ज्यावेळेस मंत्रीपद भेटतं त्यावेळेस ते कोणाचे एका पक्षाचे मंत्री नसतात, ते सर्वसामान्यांचे मंत्री असतात आणि त्यांनी सर्वांचे भावना या जाणून घेतलेल्या आहे. आता ज्यांनी तुम्हाला बातमी दिली असेल त्यांचं वैयक्तिक म्हणणं असं असेल की आम्ही मागं मागं असून आम्हाला वैयक्तिक विचारलं नसेल, त्यामुळे त्या भावनेतून त्यांनी तुम्हाला बातमी दिली असेल. पण मंत्री महोदयांचा कार्यक्रम हा अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. आम्ही सर्व कार्यकर्ते त्या कार्यक्रमाच्या झाल्यानंतर सर्वजण खुश आहोत आणि आमच्यामध्ये एक नवीन चेतना आणि नवीन ऊर्जा आलेली आहे आणि आम्ही सर्वजण कार्यकर्ते आमच्या तालुका अध्यक्षांसोबत आम्ही आत्तापासून आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आणि येणाऱ्या कार्यामध्ये आम्ही ज्या जनतेच्या अडी
अमोल जाधव, सी 24 तास, मंचर.